सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील चितळ्या गावामध्ये आलो आहे. हा बाजार दर गुरुवारी असतो. साधारण 4च्या पुढं भरतो. 4 ते 7-8 वाजेपर्यंत बाजार असतो. व्यापारी वर्ग कमी आणि शेतकरी जास्त असतात. तर चला मग आपण चितळ्या बाजारात काय काय आले बघा. या ठिकाणी बघा कांदा, बटाटा, लसूणवाले व्यापारी दिसते ते. या ठिकाणी आजोबा काहीतरी बघा घेते ते, बटाटा घेते वाटतं. मायणीचा पण एक व्यापारी आहे, तर त्यांना मदत करते. पुढं बघा आपण ह्या ठिकाणी आजोबापाशी आलो. आजोबाला विचारलं, आजोबा केळं कशी दिली? आजोबा म्हणलं 60-70 रुपये, कारण ही देशी केळं आहे, एकच नंबर. आता आपण पुढं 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 तसंच चालत आलो खारी बटरवाल्यापाशी. मायणीचं खारी बटरवालं दिसते. मग आता म्हटलं चला आपण पुढं जाऊया. त्यानंतर हे बघा हे कान कात्र्याचं बघा व्यापारी दिसतात. या ठिकाणी बीट वगैरे घेऊन बसलेत. मग आता तसंच म्हटलं ह्या आजीपाशी काय बघूया, तर ह्या आजीपाशी आम्हाला भाजीपाला दिसला, शेवग्या शेंगा दिसल्या. महिला वर्ग या ठिकाणी काहीतरी घेतोय. तसंच आम्ही पुढं आलो, ही मायणीचं व्यापारी आहेत बघा, फळ घेऊन बसलेत. पुढं बघा या ठिकाणी हे शेवचिवडावाले व्यापारी आहेत, ते एकच नंबर शेवचिवडा. आता म्हटलं ह्या ठिकाणी गर्दी आहे, त्यांना काय जास्त डिस्टर्ब नको, चला आपण आपलं पुढं जाऊया. मग आम्ही आपलं हळूहळू हळू तसंच पुढं गेलो. आता या ठिकाणी आपल्याला एक व्यापारी बघा बघा दिसतात, तरी हे मिरच्या वगैरे आपल्याला दाखवतात बघा कशा. त्यानंतर या ठिकाणी कलिंगड घेऊन एक व्यापारी दिसतात बसल्यात. त्यांना विचारलं कलिंगड कधी दिली, तर म्हणले 70-80 रुपये. मायणीच्या यात्रेमुळे वाढलं असते कदाचित. मग इथनं पुढं आम्ही तसंच आलो. इथं बघा ही व्यापारी खारी बटर घेऊन बसल्यात. या ठिकाणी परत मोड्यावाल्यापाशी आलो. ही विट्याचं मोडेवाले, एक नंबर मोड्या. पुढं आलो, हे चितळेचा बघा बाजार. आजोबा हातच्या हातात काहीतरी बघा दिसते, बॅग दिसते. पुढं आलो तर ह्या ठिकाणी द्राक्ष दिसते. द्राक्ष एक नंबर आहेत. मग आपण म्हटलं त्यासनी द्राक्ष कधी दिली, त्याने आपल्याला काय सांगितलं नाही, कारण इथं बघा गिऱ्हाईक असल्यामुळं त्यांना काही वेळ नाही. त्याने आपल्याकडं बघितलं आणि आपलं गिऱ्हाईक केलं. मग म्हटलं आपल्याला पण काय एवढा वेळ नाही, चला पुढं जाऊया. मग आम्ही आपलं तसंच पुढं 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 निघालो. तरी बघा चितळेचा बाजार गुरुवारचा असतो, एक नंबर. ही बघा मायणीचे व्यापारी फोनमध्ये व्यस्त दिसतात. मग आता तसंच म्हटलं आपलं जाऊया पुढं. मग आम्ही आपलं तसंच हळूहळू इथनं आपलं म्हटलं पुढं जावावं.
ही बघा जिलेबी, शेव चिवडा एकच नंबर, मायणीचे व्यापारी. मग आता ह्या मायणीच्या व्यापाऱ्यापासून म्हणलं आपलं पुढं जाऊया. एक कोबी मंचुरियन, कोबी मंचुरियन तर एकच नंबर, एक वेळ अवश्य भेट द्या त्याला, छान आहे कोबी मंचुरियन. आणि मग तिथनं आम्ही आलो पुढं, तर या ठिकाणी बघा ह्या चितळीचा बाजार दर गुरुवारी असतो. एक.